हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, मला कमेंट आली होती की ताई गरम मसाल्याची रेसिपी शेअर करा आणि सोबतच तंदुरी मसाल्याची देखील. तर तंदुरी मसाला सध्या तरी माझ्याकडे आहे, ज्यावेळी तो संपेल त्यावेळी मी तुमच्याशी रेसिपी नक्कीच शेअर करेन. गरम मसाला संपत आला आहे घरातला, तर म्हटलं चला बनवायचाच आहे तर रेसिपी देखील तुमच्याशी शेअर करावी. आणि जशी प्लेट मस्त दिसते ना त्याच पद्धतीने भाजी देखील मस्तच बनते. अगदी थोडासाच मसाला जरी वापरला तरी भाजी तुमच्या साध्यातल्या साध्या भाजीला देखील अशी शाही चव येणार आहे ना या गरम मसाल्याने. म्हणजे माझ्या ज्या भाज्यांचं सिक्रेट आहे ते या मसाल्यांमध्येच आहे. आणि याचा अरोमा म्हणाल तर एकदम फ्रेश सेंट आहे याचा. आणि एवढे सर्व पदार्थ आपण त्याच्यामध्ये वापरतोय म्हटलं विचार करा तो मसाला कसा असेल. याच्यामध्ये मसाले काय काय पडले आहेत ते मी तुम्हाला सांगते. मी एक वाटी घेतली आहे धने, धने सर्वात जास्त घ्यायचे. त्यानंतर बाकीचे जेवढेही जिन्नस आहेत ना ते मी सर्व घेतले आहेत दोन दोन चम्मच. ठीक आहे, पोहे खायचा चम्मच जो असतो ना आपला, त्याने दोन दोन चम्मच घेतले आहेत. आणि तेजपत्ता दहा ते बारा तेजपत्ता इथे मोठ्या आकाराचे ॲड करा. ते मी असे फाडून घेतले आहेत जेणेकरून मला ते भाजायला सोपं जाईल आणि मिक्सरमध्ये वाटायला देखील सोपं जाईल. इथे मी मिरची घेतली आहे, मिरची लाल आहे, ही लवंगी मिरची आहे. जर तुमच्याकडे शिमला मिरची असेल ना तर खूप छान, त्याने फ्लेवर छान येतो, रंगही खूप छान येतो त्याने. तर माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथं हीच मिरची वापरते. दगडी फूल घेतला आहे एक वाटी, हे देखील एक वाटीच घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चम्मच दालचिनी, इथे कबाब चिनी घेतली आहे. सर्व जिन्नस जे आहेत ते दोन दोन चम्मच आहेत. ठीक आहे, खसखस घेतलेत, तीळ घेतलेत, इलायची घेतली आहे, बडीसोप घेतली आहे, शहा जिरे घेतले आहेत, लवंग घेतली आहे, काळी मिरी घेतली आहे, चक्रफूल घेतला आहे. सोबतच मी इथे घेतलेली आहे मोठी इलायची. आपण छोटी इलायची पण वापरणार आहोत, मोठी इलायची पण वापरणार आहोत. आणि जावित्री घेतली आहे, जायफळ एक घेतला आहे, याने फ्लेवर आणि अरोमा वाढणार आहे. तुम्हाला मी सांगेन खसखस आणि तीळ आवर्जून घालायचे आहेत. आपण सहसा गरम मसाल्यामध्ये वापरत नाहीत, पण हे नक्की वापरायचं आहे, याने चव खूप छान लागते. आणि तेजपत्ता एवढा घेतलेला आहे, दहा ते बारा पानं आहेत आणि ते या पद्धतीने कापून घेतले आहेत. आता हे सर्व मसाले मी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. तर इथे फ्राय करण्यासाठी मी लोखंडाच्या कढईचा वापर करत आहे. याच्यामध्ये क्वांटिटी भरपूर बसते, त्यामुळे मी हीच कढई घेतली आहे. आणि आता याच्यामध्ये सर्व मसाले जे आहेत ते मी ॲड करणार आहे. तर याला तेल वगैरे टाकण्याची काही गरज नाही. लो टू मीडियम गॅसवरती छान मस्त खरपूस होईपर्यंत आणि त्याचा मस्त एक सेंट येईपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे असतात.
तर खूप छान असा सेंट येतो या मसाल्यांचा. आणि भाजताना कंटिन्युअसली इथंच थांबत, कंटिन्युअसली याला हलवत इथेच इथं थांबूनच भाजून घ्यायचं आहे. जरासुद्धा करपायला नकोत मसाले, कारण मसाले जर करपले तर त्या मसाल्याचा पूर्ण गरम मसाल्याचा फ्लेवर चेंज होईल. आणि हे जे पदार्थ आहेत ना हे खूप महाग आहेत, आपल्याला पण माहिती आहे गरम मसाल्याचे पदार्थ खूप महाग असतात आणि एवढे जर वेस्ट झाले तर किती वाईट वाटेल, हो की नाही. त्यामुळे इथेच थांबायचं, कंटिन्युअसली याला ढवळतच राहायचं आहे. खसखस, तीळ जे छोटे छोटे आहेत ना, जे जिन्नस पदार्थ जे लहान आहेत बघा, ते एकदम तळाशी जाऊन बसतात, मग ते करपण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे इथेच थांबायचं, व्यवस्थित ढवळत ढवळत मस्त असं छान खरपूस होईपर्यंत आणि त्याचा एक सेंट येईपर्यंत आपल्याला हे छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय नाही करायची, लक्षात ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवरतीच हे छान भाजून घ्यायचं आहे. आता मसाले छान भाजून झाले आहेत. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. मागे काही दिवसांपूर्वी आपण न्यूजमध्ये पाहिलं की जे आपण घरामध्ये मसाले वापरतो, रेडीमेड मसाले आणतो आपण, गरम मसाला असो, चिकन मटन कुठलाही मसाला असो, तर काही मसाल्यांमध्ये असे काही घटक आहेत जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. तर त्यामुळेच म्हटलं तुमच्याशी रेसिपी शेअर करावी. आणि माझ्या एका व्हिडिओला मला एका ताईंनी कमेंट केली आहे की ताई गरम मसाला आणि तंदुरी मसाल्याची रेसिपी दाखवा. तर म्हटलं गरम मसाला मला बनवायचाच होता तर दाखवते रेसिपी. तंदुरी मसाल्याची रेसिपी मी तुमच्याशी काही दिवसानंतर शेअर करेन. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे मिक्सरला फिरवायचं आहे, पूर्णपणे थंड होऊन घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने याची अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे. तर खूप जास्त बारीक होत नाही माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. जर तुमच्या ह्याच्यात खूप जास्त बारीक होत असेल ना, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही बारीक करून घ्या. ज्या प्रकारे आपण बाहेरून घेऊन येतो ना पॅकेटमध्ये, त्याच प्रकारचं अगदी तसंच. तर या पद्धतीने झालं आहे माझ्या मिक्सरमध्ये. तर ठीक आहे, एवढं देखील असलं तरी काही हरकत नाही. आणि मस्त आता इथे गरम मसाला तयार झाला आहे. आता हा सहा महिने तरी आरामात जातो, पण हो तेवढ्या दिवस जायला देखील हवा. आपण प्रत्येक भाजीमध्ये यूज करतो. याचा फ्लेवर एवढा खतरनाक आहे, तुम्ही कुठल्याही भाजीला वापरून पहा, तुम्हाला भाजीची चव लगेच वेगळी लागेल की नाही पहा. तुम्ही एवढे जिन्नस पडले आहेत म्हटल्यावर विचार करा की भाजी कशी लागेल याची. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझे रेग्युलर तुम्ही व्ह्युअर्स असाल तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि चला मग भेटूयात अशा छानशा व्हिडिओबरोबर. तर हा मसाला आता एका काचेच्या जारमध्ये ठेवणार आहे मी, जी जार मला फ्रीजमध्ये देखील ठेवता येईल. जर आपल्याला खूप दिवस मसाला जायचा असेल तर त्याला फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक केअर अँड बाय.